सहकार महर्षी उत्तमरावजी ढिकले फाउंडेशन अँड ट्रस्ट, नाशिक यांच्या सौजन्याने सन 2025 या दिनदर्शिकेचे प्रकाशन नाशिक पूर्वचे आमदार माननीय श्री राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार साहेबांनी ट्रस्टच्या कामाचे कौतुक करून संस्था जे काही समाज उपयोगी काम करत आहे या कामासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विशाल चंद्रकांत गोवर्धने तसेच माननीय उल्हास भाऊ धनवटे, अनिल भाऊ लोखंडे, मनोज काका कोकरे, वाळू आप्पा काकड, दिलीप भाऊ निमसे, विलास जोशी, लोणारी साहेब, प्रकाश शिंदे, प्रवीण भाटे, राहुल राजपुरोहित, नागेश भाऊ चव्हाण, दीपक चव्हाण, एडवोकेट अशोक कोळेकर, संदीप नाना पाटील, सुरेश सोळंके, राजूभाऊ थोरात, अविनाश भाटे, विकी पवार, प्रतीक गवळी, सुरज भैया परदेशी, ऋषिकेश इंगळे, सिद्धेश इंगळे, अविनाश भाटे, ओम क्षीरसागर, अभिषेक राजपुरोहित, शुभम पाटील, मयूर पाटील, सिद्धेश गुप्ता, विशाल नवले, कुंदन चव्हाण, सोमनाथ कुलकर्णी तसेच संस्थेचे उपाध्यक्ष महेश बैरागी, संस्थेचे सचिव राहुल क्षीरसागर, खजिनदार जय मोजवती, सदस्य दीप गरकळ, सदस्य रुपेश लासुरे, संस्थेचे सर्व संचालक व सदस्य उपस्थित होते.